Preview, preview, preview.
Dhule Surat महामार्गावर कोंडाईबारी घाटात पिकअप वाहनाला कंटेनरची धडक, बारा प्रवासी किरकोळ जखमी. विसरवाडी धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात खाम चौदार शिवारात गुजरात राज्यात धार्मिक संमेलनासाठी जात असलेल्या पिकअप वाहनाला मागून येणाऱ्या कंटेनरने धडक दिल्याने पिकअप वाहनातील बारा प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात मंगळवारी दुपारी घडला. अक्कलपाडा जिल्हा धुळे येथील वीस प्रवासी आपल्या परिवारासह गुजरात राज्यातील काटसवान येथे भारत सरकार कुटुंब परिवार संमेलन या कार्यक्रमासाठी पिकअप वाहन क्रमांक एम एच अठरा ए ए पस्तीस बहात्तरने जात होते. यावेळी कोंडाईबारी घाटातील खांब चौदार गावाच्या शिवारातील महामार्गावर ब्लॅक स्पॉट असलेल्या ठिकाणी नुकतेच गतिरोधक उभारण्यात आलेले आहे. या गतिरोधकावर पिकअप वाहनाने आपला वेग कमी केला असताना पिकअप वाहनाच्या मागून नवापूरच्या दिशेने भरधाव वेगाने येणारा कंटेनर क्रमांक टी एस बारा you see शून्य सहा शून्य चार याने पिकअप वाहनास मागून धडक दिली. या अपघातात पिकअप वाहनातील पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले. पिकअप वाहनाला कमी प्रमाणात धडक लागल्याने मोठा अपघात होता होता वाचला. यामुळे पिकअप वाहनातील प्रवाशांनी थोडक्यात बचावल्याची भावना व्यक्त केली. सर्व जखमी प्रवाशांवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर प्रवासी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाले.
आम्ही कटासवान जात होतो.
का बर?
संमेलन आहे तिथं.
तिथं का मग?
श्री भारत सरकार कुटुंब परिवार संमेलन.
बरोबर. मग काय काय झालं तिकडं?
तर ते गाडी, आमची गाडी पुढं येत होती ना, मग तिथं ब्रेकर होता, आमची गाडी नरम झाली.
हां हां.
मागून ते ट्रकवाल्यांनी येऊन ठोकली.
मग किती लोक जखमी झालं आहे?
दहा बारा लोक जखमी झाले आहेत. लागलेला आहे थोडं थोडं कोणाला काही.
कुठं कुठं लागलं आहे?
कोणाला छातीला लागले, कोणाला हाताला लागले, कोणाला कंबरला लागलेला आहे.
कुठं रा- कुठे चालले होते तुम्ही?
कटासवान.
काय घ्यायला?
संमेलन.
संमेलनाला. तर काय झालं तुमच्या गाडीला?
मागणी ठोकून दिलं.
थोडं जोरात.
मागणी ठोकून दिलं.
कोणी ठोकलं?
ट्रकवाल्याने.
ट्रकवाल्याने. तर कसं काय झालं अचानक असं?
आता ते काय सांगता येईल कसं काय झालं मागे.
कि- किती लोक होते गाडीत?
आम्ही वीस बावीस जण.
वीस. किती लोकांना लागलं आहे?
लागलं बट असलं लागलं थोडं थोडं, दोन चार जणांना जास्त लागलं.
हां.
किरकोळ लागलं आहे.
हां.
N S Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.